नमस्कार, प्राईम टाईम महाराष्ट्रामध्ये मी सुहास आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. सामान्य माणसाचा विश्वास हा आजही न्यायदानावर आहे, न्यायालयावर आहे, न्यायमूर्तींवर आहे आणि सरन्यायाधीशांवर आहे. हा विश्वास पुन्हा एकदा सार्थ ठरवलेला आहे तो म्हणजे सरन्यायाधीश भूषण गवई यांनी. आज सुप्रीम कोर्टामध्ये सरन्यायाधीश भूषण गवई आणि न्यायमूर्ती चव्हाण यांच्या खंडपीठासमोर तेलंगणामधली आमदारांच्या अपात्रतेच्या संदर्भातली एक सुनावणी सुरू होती आणि यावेळेला भूषण गवई यांनी ज्या पद्धतीची निरीक्षणं नोंदवलेली आहेत, ही निरीक्षणं संसदेला, ही निरीक्षण हे विधानसभा अध्यक्षांना आणि जे आमदार अशा पद्धतीने पक्षांतर करतायत या तिघांनाही अत्यंत खडे बोल सुनावणारी ही निरीक्षण आहे. नेमकं भूषण गवई यांनी काय निरीक्षणं नोंदवलेली आहेत, या निरीक्षण म्हणजे विषय आहे तेलंगणाच्या आमदार अपात्रतेच्या संदर्भातला, पण सध्या एक केस सुप्रीम कोर्टामध्ये सुनावणीसाठी सुरू आहे, ती म्हणजे महाराष्ट्रातली, ती सुद्धा शिवसेनेच्या संदर्भातली, कारण शिवसेनेचं नाव आणि शिवसेनेच्या चिन्हाच्या बाबतीमध्ये हा सगळा लढा सुरू आहे. त्यामुळे सगळ्या अर्थांनी भूषण गवईंनी जी काही निरीक्षणं नोंदवलेली आहेत ही फार महत्त्वाची आहेत, महत्त्वपूर्ण आहेत. नेमकं काय आहे ही निरीक्षणं आणि काय त्याच्या मागचे अर्थ आहेत हे आपण सगळे बघणार आहोत या व्हिडिओमधनं. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला तर तो लाईक करा, शेअर करा. आमचं चॅनल आत्तापर्यंत जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर ते सबस्क्राईबसुद्धा करा आणि तुमच्या कमेंट्स या अत्यंत महत्त्वाच्या आहेत आमच्यासाठी, त्या कमेंट्ससुद्धा कमेंट बॉक्समध्ये तुम्ही आवर्जून टाका. तर मंडळी, आधी आपण हे बघूयात की सुप्रीम कोर्टामध्ये तेलंगणातली कोणती केस ही सरन्यायाधीश भूषण गवई आणि न्यायमूर्ती चव्हाणांच्या समोर आली. ती म्हणजे तेलंगणामध्ये जे आमदार अपात्र ठरवण्याच्या बाबतीतला जो काही निर्णय आहे तो निर्णय विधानसभा, तिथल्या विधानसभा अध्यक्षांनी त्याबाबतची एक टाईमलाईन तयार करावी आणि निर्णय द्यावा अशा पद्धतीचा एक उच्च न्यायालयानं आदेश दिला. परंतु या आदेशाच्या बाबतीमध्ये एकल खंडपीठानं मात्र हा सगळा निर्णय जो आहे तो रद्दबातल केला आणि त्यामुळे मग सुप्रीम कोर्टामध्ये धाव घेतली गेली, ज्याची सुनावणी ही काल होती. आणि या सुनावणीच्या दरम्यान म्हणजे ही सुनावणी आणि आली कोणापुढे तर भूषण गवई आणि न्यायमूर्ती चव्हाणांच्या पुढे. या वेळेला जी निरीक्षणं नोंदवली गेलेली आहेत ती अत्यंत महत्त्वपूर्ण आहेत. आता त्यातलं पहिलं निरीक्षण जे भूषण गवईंनी सांगितलं ते फार महत्त्वाचं आहे आणि म्हणूनच मी म्हटलं की ते निरीक्षण हे महाराष्ट्रातल्या शिवसेनेच्या एका केसच्या बाबतीमध्ये सुद्धा लागू कसं पडतं ते आपल्याला कळणार आहे. पहिलं निरीक्षण भूषण गवई असं म्हणालेले आहेत की गद्दारांना रोखलं नाही तर लोकशाहीचं नुकसान होईल. फार महत्त्वपूर्ण निरीक्षण नोंदवलं गेलेलं आहे. दुसरं, पक्षांतर बंदी कायद्याचा पुनर्विचार हा झाला पाहिजे हे भूषण गवईंनी नोंदवलेलं आहे. तिसरं निरीक्षण जे आहे ते विधानसभा अध्यक्षांनी कायद्याच्या चौकटीमध्ये राहूनच निर्णय करायला पाहिजे. आणि चौथं निरीक्षण जे आहे ते पक्षांतर बंदी कायद्याबाबत संसदेनं लक्ष घातलं पाहिजे. अशी चार महत्त्वपूर्ण निरीक्षणं ही भूषण गवई यांनी नोंदवलेली आहेत. आता एक एक करून या सगळ्याचा नेमका अर्थ काय आहे तो आपण बघण्याचा प्रयत्न करूया. आता गद्दारांना रोखलं नाही तर लोकशाहीचं नुकसान होईल हे जे निरीक्षण आहे याचाच अर्थ काय आहे, तर सध्या आपण महाराष्ट्रात तर बघतोच आहोत की काय पद्धतीने आमदार पक्षा बदलतायत. म्हणजे शेवटी असं असतं ना की एका पक्षाची एक विचारधारा असते, त्याचं एक ध्येय धोरण असतं आणि त्या अनुसरून त्या पक्षामधले आमदार असतील, खासदार असतील, पदाधिकारी असतील, नेते असतील, अशा पद्धतीने त्या एक विचारधारेमधनं काम करत असतात. हे जेव्हा होत असतं तेव्हा कुठल्या तरी प्रलोभनाला बळी पड पडून किंवा राजकीय महत्वाकांक्षेपोटी आपण काय करतो तर या पक्षातनं त्या पक्षामध्ये उडी मारतो. मग कधी चार आमदार, आठ आमदार, बारा आमदार आणि आत्ता तर महाराष्ट्रामध्ये जी काही एक घटना आपण बघितली आहे दोन हजार बावीसमध्ये जी घडलेली आहे की चाळीस आमदार फुटून शिवसेनेतनं चाळीस आमदार फुटले आणि त्यांनी एक स्वतंत्र गट तयार केला. मग त्या बाबतीतलं सगळं घमासान चर्चा ही विधानसभा अध्यक्षांच्या समोर आली, निवडणूक आयोगासमोर आली, त्यातनं काय निर्णय आले तेही आपण बघितलं आणि आता हा सगळी जी केस आहे ही सुप्रीम कोर्टामध्ये सुरू आहे, याची सुनावणी सुरू आहे. पण गद्दारांना रोखलं नाही तर लोकशाहीचं नुकसान होतं हे निरीक्षण का नोंदवलं गेलेलं आहे, तर जेव्हा आमदार किंवा मंत्री अशा पद्धतीने पक्षांतर करतात तेव्हा एक सरकार जे सुरू आहे अत्यंत सुरळीतपणे कामकाज करत असतं. शेवटी सरकार कोणासाठी आहे तर सरकार हे जनतेसाठी आहे, जनतेच्या प्रश्नांसाठी आहे, जनतेला जो विकास अपेक्षित आहे ती ती तो करण्यासाठी म्हणून हे सरकार तिथे आहे. आणि मग अशा वेळेला जेव्हा आमदार फुटतात तेव्हा ते सरकार अस्थिर होतं.
मग अस्थिर झालं की मग पुन्हा पळापळ आहे, मग पुन्हा त्या आमदारांचं मन वळवणं आहे, त्यांची मनधरणी कर धरणी करणं आहे, किंवा आपलं संख्याबळ टिकवण्याची जी धडपड आहे ही सरकारला करावी लागते, नाहीतर सरकार अल्पमतात येतं, मग ते सरकार पडतं, मग कोणीतरी या आमदारांना आपल्या पक्षात घेऊन आपलं सरकार आणतं. या सगळ्या प्रक्रियेमध्ये किंवा या सगळ्या काळामध्ये जनतेच्या प्रश्नांकडे अत्यंत दुर्लक्ष होत राहतं आणि मुळामध्ये जे एक संविधान आहे, जो एक कायदा आहे, या कायद्याची पूर्णतः पायमल्ली अशा सगळ्या घटनांमधनं होते, हेच आपण खरं तर बघितलंय. आणि म्हणूनच सरन्यायाधीश भूषण गवई यांनी जो हे महत्त्वपूर्ण निरीक्षण नोंदवलंय हे त्यासाठी महत्त्वाचं आहे. दुसरी गोष्ट की विधानसभा अध्यक्षांनी कायद्याच्या चौकटीत राहूनच निर्णय घेतला पाहिजे. याचा अर्थ असा आहे की अशा पद्धतीने जेव्हा आमदार मंत्री हे दुसऱ्या कुठल्याही पक्षामध्ये जातात तेव्हा त्याच्यासाठी कायद्यामध्ये जी तरतूद आहे, म्हणजे परिशिष्ट दहा किंवा परिशिष्ट दहा अ यानुसार या नियमांमध्ये बसणारी ही पक्षांतर आहे का, आमदारांनी केलेलं हे पक्षांतर आहे का, का ते नियमबाह्य आहे, हे बघणं काम हे विधानसभा अध्यक्षांचं आहे. याचबरोबर आता जर ते अपात्र ठरत असतील तर योग्य वेळेमध्ये याबाबतचा निर्णय घेणं हे सुद्धा विधानसभा अध्यक्षांवर बंधनकारक आहे. आपण हल्लीच्या काळामध्ये आपण सर्रास बघतो की विधानसभा अध्यक्ष हे अशा पद्धतीचा निर्णय देण्यामध्ये विलंब करतात. शिवसेना म्हणजे आपण महाराष्ट्रातही बघितलं, शिवसेनेच्या बाबतीमध्ये जेव्हा हे आमदार फुटून गेले तेव्हा यांच्या अपात्रतेबाबत काय प्रश्न आहेत किंवा त्याच्या बाबतीतली जेव्हा शिवसेना ठाकरे गटाने मागणी केली तेव्हा विधानसभा अध्यक्षांनी एक त्याला वेळ घेतला की याबाबत मला अभ्यास करावा लागेल आणि त्यासाठी तो वेळ गेला. पण मग हा वेळ किती जायला पाहिजे, हा वेळ किती घेतला पाहिजे, याचे देखील कायद्यामध्ये काही तरतुदी आहेत, काही नियम आहेत आणि या नियमांच्या अनुसरून विधानसभा अध्यक्षांनी हे निर्णय घेतले पाहिजेत, नव्हे तर ते विधानसभा अध्यक्षांवर बंधनकारक आहेत. अशा पद्धतीचं हे निरीक्षण भूषण गवईंनी नोंदवलेलं आहे, म्हणून ते देखील फार महत्त्वाचं ठरतं. आता पक्षांतर बंदी कायद्याबाबत संसदेनं लक्ष घातलं पाहिजे म्हणजे काय, तर विधानसभा या बाबतीमध्ये म्हणजे आमदार अपात्र ठरतात किंवा नाही ठरत किंवा ह्या पक्षांतर हे योग्य आहे अयोग्य आहे या बाबतीमध्ये जो काही विधानसभा अध्यक्ष निर्णय घेत असतात या विधानसभा अध्यक्षांच्या निर्णयावर संसदेचं सुद्धा लक्ष पाहिजे. म्हणजेच एक तर विधानसभा अध्यक्ष हे कालय कालमर्यादेमध्ये निर्णय घेतायत का, ते योग्य निर्णय देतायत का, परिशिष्ट दहा किंवा परिशिष्ट दहा अ नुसार हा निर्णय घेतला गेला आहे का, या सगळ्यावर संसदेचं सुद्धा लक्ष असायला हवं, अशा पद्धतीचं निरीक्षण हे भूषण गवईंनी नोंदवलेलं आहे. आणि त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की पक्षांतर बंदी कायद्याचा पुनर्विचार झाला पाहिजे. ही मागणी गेले अनेक वर्ष सातत्याने होती आहे. आज महाराष्ट्रामध्ये दोन हजार बावीसमध्ये ज्या पद्धतीने आमदार फुटले तेव्हा तेव्हा तर या मागणीने जोर पकडलेला आहे, पण अशा पद्धतीची घटना ही काही महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदाच घडली आहे का, तर नाही. या पद्धतीच्या घटना या अनेकदा महाराष्ट्रामध्ये घडलेल्या आहेत. त्याही वेळेला अशा पद्धतीचा एक मागणी केली गेली की पक्षांतर बंदी कायद्याबाबत पुनर्विचार झाला पाहिजे. आणि आत्ता देखील जेव्हा शिवसेने उद्धव ठाकरे गटाची जी सुप्रीम कोर्टामध्ये सुनावणी सुरू आहे, या सुनावणीच्या वेळी ॲडव्होकेट कपिल सिब्बल यांनी सुद्धा ही मागणी केलेली आहे. ती मागणी म्हणजे पक्षांतर्गत बंदी कायदा जो आहे याच्यामध्ये सुधारणा झाली पाहिजे. यामध्ये जे जुने कायदे आहेत ते रद्दबातल ठरून आता नव्यानं याचा विचार करण्याची गरज आहे. नाहीतर अशा पद्धतीने जर का आमदार पक्षांतर करत राहिले तर सातत्याने देशामध्ये म्हणा, राज्यामध्ये म्हणा, एक अस्थिरतेचं वातावरण हे कायम राहील, टांगती तलवार राहील आणि हे अस्थिरतेचं वातावरण हे लोकशाहीच्या मूल्यांना अनुसरून असणार नाही. त्यामुळे कपिल सिब्बल यांनी या पद्धतीची मागणी केली होती. त्यावेळेला न्यायमूर्ती चंद्रचूड यांच्या समोर कपिल सिब्बल हे आपली बाजू मांडत असताना न्यायमूर्ती चंद्रचूडांनी सुद्धा कपिल सिब्बल यांच्या या मागणीला एक सकारात्मक पाठिंबा दिलेला होता किंवा सकारात्मकता दर्शवलेली होती. त्यामुळे खऱ्या अर्थाने आता पक्षांतर बंदी कायद्याच्या बाबतीमध्ये पुनर्विचार हा झाला पाहिजे. हा पुनर्विचार कोण करू शकतं, तर अशा पद्धतीचा जो निर्णय आहे हा संसदेमध्ये होत असतो. या बाबतीमध्ये खासदार असतील, संसदेतले मंत्री असतील यांनी हा सगळा विचार पुढे आणला पाहिजे आणि सर्व पक्षांच्या एकमतातनं या बाबतीमध्ये पक्षांतराच्या बाबतीमध्ये एक नव्याने कायदा किंवा त्याचं एक प्रारूप तयार केलं गेलं पाहिजे. अशा पद्धतीचे हे चार महत्त्वपूर्ण निरीक्षणं ही भूषण गवई यांनी नोंदवली आहेत. ही नोंदवणं म्हणजेच जसं मी सुरुवातीला म्हटलं की एक फटकाराच दिलेला आहे. तो कुणाकुणाला दिलेला आहे, तर तो संसदेला सुद्धा आहे की तुम्ही या बाबतीत विचार करा, तो विधानसभा अध्यक्षांना सुद्धा आहे की तुम्ही कायद्याच्या चौकटीत राहून याचे निर्णय करा. तिसरं सगळ्यात म्हणजे जे आमदार अशा पद्धतीने फुटून जातात त्यांना देखील ही एक मोठी चपराक आहे की तुम्ही एक लोकशाही मूल्य जी आहेत ती कुठंतरी दुर्लक्षित करतायत, ती कुठंतरी तुम्ही नाकारता आहात, लोकशाहीला तुम्ही तडा देतायत आणि स्वतःच्या स्वार्थासाठी, स्वतःच्या राजकीय अभि अभिलेषीपोटी तुम्ही अशा पद्धतीने पक्षांतर करताय, हे काही योग्य नाही. अशा पद्धतीची चपराक ही सरन्यायाधीश भूषण गवई यांनी आपल्या या निरीक्षणातनं दर्शवलेली आहे असं माझं मत आहे. त्यामुळेच मी जे सुरुवातीला म्हटलं की आजही सामान्य माणसाचा न्यायदानावर जो विश्वास आहे तो यासाठीच आहे, कारण तिथे जे सरन्यायाधीश असतील, न्यायमूर्ती असतील, सगळीच लोक विकाऊ नसतात, हेच तर आपल्याला याच्यातनं दिसतं. त्यामुळे सातत्याने सामा म्हणजे हल्ली लोक एक झालेलं आहे की काय सुप्रीम कोर्ट भाज भाजप किंवा मोदी सरकारच्या अखत्यारीत काम करतं असं नसतं. काही माण सगळीच माणसं ही विकाऊ नसतात. न्याय म्हणजे आपण म्हणतो ना, योग्य न्याय देणं हे न्यायदानाचं काम करणारे अशी ही भूषण गवईसारखी जी माणसं आहेत ते ती सातत्याने करत आलेली आहेत आणि करत राहतील. याच्यावरच या विश्वास आपला बसतो जेव्हा आपण या निरीक्षणांचं बारकाईनं विचार करतो. तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटला? जर तो आवडला असेल तर तो लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करा.